सुंदर जीवन बेचिराख होते. म्हणून ही दारू बरी नाही, संसाराचं काही खरं नाही. म्हणून ही दारू पिऊ नका आणि आपला संसार खराब करू नका. दारू हे जहर घेऊ नका. दारू हे जहर, भयानक जहर घेऊ नका आणि आपला संसार उद्ध्वस्त करू नका. आपला संसार सोन्या मोत्याचा संसार आहे. आपला संसार सुखी संसार आहे. आपला संसार चांगला आहे. म्हणून असा आपला चांगला संसार चांगलाच राहू द्या. दारू पिऊन धिंगाणा करू नका. नुसता धिंगाणा धिंगाणा करू नका. या दारूने धिंगाणा घालू नका. दारूने बुद्धी ज्ञान भ्रष्ट करू नका. दारूमुळे आपलं जीवन मातीत घालू नका. दारूमुळे आपला सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त करू नका. म्हणून दारू हे जहर पिऊ नका. कारण दारूमुळे तुमचं सर्व होतं. दारूमुळे तुमचं जीवन भंगार बनतं. दारूमुळे तुमचं सोन्यासारखं जीवन कंगाल बनतं, नरक बनतं. पण दारू का घेता? दारू हे जहर का घेता? दारू का पिता? ही सवय कशी लागते तुम्हाला? कसं काय सवय लागते? चांगल्या सवय लावा, अशा वाईट सवय लावू नका. हे व्यसन बरं नाही, दारू बरी नाही. दारू जर पिली तर संसाराचं काही खरं नाही. कारण दारू पिल्यामुळे अनेक गोष्टी घडतात, अनेक परिणाम घडतात. दारू पिल्यामुळे आपण नशेत राहतो आणि नशेमध्ये असल्यावर आपण काय काय काम कारनामे करतो ते आपल्याला दारू आपली नशा उतरल्यावर आपल्याला कळतं. म्हणून दारू हे जहर घेऊ नका, दारू पिऊ नका. कारण दारू ही आपलं जीवन सत्यानाश करते. दारू ही आपल्या जीवनाचा नायनाट करते. दारू ही आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करते. दारू ही आपलं चांगलं जीवन वाटोळं करते. म्हणून दारू ही चांगली नाही, हे जहर चांगलं नाही, जहर चांगलं नाही. ध्यानात घ्या, मनात घ्या, लक्षात घ्या. दारू ही बरी नाही, दारू हे जहर बरं नाही. दारू पिसाल तर मातीत जासाल, दारू पिसाल तर आहे ते सर्व गमवसाल, दारू पिसाल तर सुंदर जीवनात सत्यानाश करसाल, दारू पिसाल तर लेकरा बाळाचा वनवास करसाल, दारू पिसाल स्वतःला मातीत घालसाल, दारू पिसाल स्वतः बर्बाद होसाल. म्हणून दारू पिऊ नका, स्वतःचा वनवास करू नका, स्वतः सत्यानाश करू नका, स्वतःला मातीत घालू नका. दारू पिऊन स्वतः सुंदर जीवन बेचिराख करू नका. दारू पिऊन स्वतःला कंगाल करू नका. दारू पिऊन लेकरांचं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारू पिऊन आपला घालू नका. म्हणून दारू ही बरी नाही, हे जहर बरं नाही, हे जहर बरं नाही. म्हणून दारू पिऊ नका, दारूच्या नादी लागू नका, व्यसनाच्या नादी लागू नका, व्यसनाच्या नादी लागू नका. एकदा या दारूची सवय लागली की ती सुटता सुटत नाही, काही केल्या सुटत नाही. म्हणून ही एकदा सवय लागली की सुटता सुटत नाही.
जरी तुम्हाला वाटलं की सोडावी, परंतु सोडता येत नाही. एकदा ही सवय लागली की सुटता सुटत नाही, सुटता सुटत नाही. म्हणून दारू पिऊ नका आणि आपलं जीवन वाटोळं करू नका, आपल्या जीवनाचा सत्यानाश करू नका. दारू पिऊन धिंगामस्ती करू नका, धिंगाणा करू नका, कारण दारू ही बरी नाही, दारू ही जहर बरं नाही. कारण त्यामुळे संसार उद्ध्वस्त होतो, त्यामुळे परिवार आपल्यापासून दूर होतो, त्यामुळे आपल्या जीवनाचा सत्यानाश होतो, आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो, आपली राख रांगोळी होते, आपल्या पैशाची राख होते, आपल्या संसाराची राख होते, आपल्या जवळील सर्व चांगल्या गोष्टीची राख होते, संस्काराची राख होते. म्हणून दारू घेऊ नका, दारू हे जहर घेऊ नका. दारू पिऊन आपल्या सुंदर संसाराचा नाश करू नका. दारू पिऊन आपले चांगले संस्कार मातीत घालू नका. म्हणून दारू पिऊ नका. मनावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे. या व्यसनांनी लागू नका. मनावर नियंत्रण असल्यावर कोणत्याच गोष्टी सवय लागत नाही. म्हणून मनावर नियंत्रण ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा. चांगल्या सवयी लावा, त्या अशा वाईट सवयी लावू नका. चांगल्या सवयीची लागण करा, चांगल्या सवयी धरा, अशा वाईट सवयी ठेवू नका. चांगल्या सवयी ठेवा, अशा वाईट सवयी ठेवू नका. या वाईट सवयीच्या नादी लागू नका. तुम्ही चांगल्या सवयी ठेवा, चांगल्या गोष्टी पकडा, चांगल्या गोष्टी धरा, परंतु दारूच्या नादी लागू नका. दारू हे जहर पिऊ नका, कारण दारू ही बरी नाही, संसाराचं काही खरं नाही. या दारूमुळे आपलं जीवन सत्यानाश होतं, दारूमुळे आपलं जीवन कंगाल होतं, दारूमुळे आपल्या चांगल्या जीवनाची राख लागते, या दारूमुळे आपलं जीवन, आपली ज्ञान बुद्धी भ्रष्ट होते. दारू ही बरी नाही, दारू हे जहर बरं नाही. म्हणून दारूच्या नादी लागू नका, दारू पिऊ नका. लक्षात घ्या, दारू ही चांगली नाही, दारू ही जहर चांगलं नाही. म्हणून दारू पिऊ नका आणि आपलं सोन्या मोत्यासारखे जीवन बर्बाद करू नका, राख करू नका. दारू पिऊन आपल्या जीवनाची राख करू नका. दारू पिऊन धिंगाणा करू नका, मस्ती करू नका. कारण दारू पिल्यामुळे तुम्हाला काही समजत नाही. दारू पिल्यामुळे तुम्हाला नशा चढते आणि नशा चढल्यामुळे तुम्हाला काही सुधरत नाही, तुम्हाला काही समजत नाही. तुम्ही काय करता दारूच्या नशेमध्ये, तुम्ही काय करता, कोणते कारनामे करता, काय करता, हे तुम्हाला काही समजत नाही, काही कळत नाही. आणि नंतर जेव्हा ही नशा उतरते तेव्हा तुम्हाला समजते, अरे मी काय काय केले, काय काय कारनामे केले, किती सत्यानाश झाला, किती सत्यानाश झाला, तुम्हाला नंतर कळते. आणि नंतर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. कारण एक तर पैसा जातो, एकतर चांगले जीवन नष्ट होते, संसार दूर होतो, परिवार दूर होतो, लेकराबाळाचा वनवास होतो, लेकराबाळाच्या जीवनाचा सत्यानाश होतो. असे या दारूमुळे अनेक परिणाम होतात, अनेक परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. म्हणून ही दारू पिऊ नका, हे जहर घेऊ नका आणि आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका. लक्षात ठेवा, दारू ही बरी नाही, दारू ही जहर बरं नाही. म्हणून दारू घेऊ नका आणि आपलं सुंदर जीवन नष्ट करू नका, आपलं चांगलं जीवन बर्बाद करू नका, आपलं रम्य जीवन मातीत घालू नका. म्हणून दारू पिऊ नका, दारू हे जहर पिऊ नका. लक्षात ठेवा, दारू बरी नाही, दारू बरी नाही, दारू ही काही चांगली नाही. दारूची सवय लावू नका.
एकदा जीवन मिळते, मग हे एकदा मिळालेले जीवन चांगलं जगा, आनंदाने जगा, मजेने जगा, छान छान जगा. पण दारूची सवय का लावता? दारू ही सवय चांगली नाही. अरे, जीवन एकदाच मिळते, पण एकदाच मिळालेल्या जीवनाचा चांगला उपयोग घ्या ना, चांगला उपयोग घ्या ना, चांगला उपयोग करा ना. दारू पिऊन का सत्यानाश करता आपल्या जीवनाचा? दारू पिऊन आपल्या संसाराचा का सत्यानाश करता? दारू पिऊन आपल्या रंगीन जीवनाचा का सत्यानाश करता? दारू पिऊन आपल्या लेकराबाळाचा का वनवास करता? दारू पिऊन आपलं रंगीन जीवन का बर्बाद करता? दारू पिऊन आपल्या पैशाचा नाश का करता? पैशाचा नाश का करता? कष्टाने मेहनतीने कमवलेला पैसा का मातीत घालता? का मातीत घालता? अरे, दारूमुळे लोक कंगाल झालेले आहेत. दारूमुळे लोकांनी शेतीवाडी केलेली आहे. दारूमुळे लोक रस्त्यावर आलेले आहेत, भिकारी बनलेले आहेत, दरिद्री बनलेले आहेत, गरीब बनलेले आहेत. पण दारू का पिता तुम्ही? तुम्ही दारू पिऊ नका आणि आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका, आपल्या सुंदर जीवनाची राख करू नका. म्हणून दारू पिऊ नका. लक्षात घ्या, ध्यानात घ्या, दारू ही बरी नाही, दारू ही जहर बरं नाही. म्हणून दारू तुम्ही पिऊ नका. धिंगाणा धिंगाणा, नुसता धिंगाणा करू नका, कारण दारूने धिंगाणा होतो. सुखी संसाराचा धिंगाणा होतो, आनंदी संसाराचा धिंगाणा होतो. दारू ही बरी नाही, दारू ही जहर बरं नाही. दारू पिऊ नका आणि आपलं सुंदर जीवन मातीत घालू नका, आपलं चांगलं जीवन मातीत घालू नका, आपलं रम्य जीवन मातीत घालू नका. लक्षात ठेवा, दारू ही बरी नाही, दारू ही बरी नाही. आज दारूमुळे कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, मातीत गेलेले आहेत. आणि ते जीवन मातीत गेल्यामुळे घटस्फोट झालेला आहे आणि त्यामुळे जीवन जगणे खूप कठीण झालेलं आहे. कारण एकदा जर आपला साथी आपल्यापासून दूर झाला की आपल्या जीवनाचं काही खरं नाही. आपल्याला नरकमय जीवन जगावं लागतं, आपल्याला नरकमय जीवन जगावं लागतं, आपल्याला कंगाल जीवन जगावं लागतं. म्हणून दारू घेऊ नका, दारूची सवय लावू नका, कारण दारू ही बरी नाही, दारू ही बरी नाही. म्हणून दारूची सवय लावू नका. अशी चांगल्या सवय लावा, पण दारूची सवय लावू नका, कारण दारू ही बरी नाही, दारू ही चांगली नाही. आपलं सुंदर जीवन मातीत घालते, आपल्याला आपल्या जीवनाची राख लावते. म्हणून दारू बरी नाही, दारू घेऊ नका, दारू पिऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.